सगळ्या गोष्टी पैशावर येऊन ठेपलेल्या आहेत पहा. सध्याच्या काळात पोराचे लग्न सुद्धा होईना, सगळ्यात भानगड मोठी हीच आहे. पैसा असेल तर किंमत आहे सध्याच्या काळात. अहो किती नातं घट्ट असू द्या, खिशात पैसा नसेल तर आपला सख्खा भाऊ भावाला ओळख देत नाही, सख्खी बहीण भावाला ओळख देत नाही, आपली मामान मावशी तर लांब सोडा. आणि तोच माणूस जर पैशावाला श्रीमंत असेल ना, नसू द्या नातं नसू द्या पाहुणा, लोक म्हणतात ताई खूप जवळचा पाहुणा आहे आमच्या. सगळ्या गोष्टी पैशावर येऊन ठेपलेल्या आहेत पहा. सध्याच्या काळात पोराचे लग्न सुद्धा होईना, सगळ्यात भानगड मोठी हीच आहे. पैसा जर कमवत असाल, तुम्ही स्वतःच्या पायावर जर उभे असाल तर नक्कीच लग्न होत आहे. भानगड अशी झालेली आहे सध्याच्या काळात. काही ठराविक मुलं असे आहेत जे मुलं गावात इकडे तिकडे फिरतात, ज्यांना काम कळत नाही, ज्यांना व्यवसाय कळत नाही, ज्यांना काहीच करता येत नाही, पैसे कमवण्याची अक्कल नाही, जे पोरं गावातून इकडे तिकडे फिरणार, बस त्यांच्याच आईवडिलाला प्रश्न आहे आणि टेन्शन काळजी आहे की या पोराचं लग्न कसं होईल. मला गावातला एखादा मुलगा असा दाखवा की तो मुलगा नोकरीला आहे, त्याला पन्नास हजार पगार आहे, त्याला सत्तर हजार पगार आहे, त्याला एक लाख रुपये पगार आहे, तरी त्या पोराचं लग्न होईना. आहे का असं कधी? जे स्वतःच्या पायावरती उभं आहे. सध्याच्या काळात मुलींचा विचार जर घेतला, आपण मुली आहेत, आपण फक्त म्हणतो मुलं वाढले आणि मुली कमी झाल्या, मुलीसुद्धा आहेत. गावात कधीतरी विचार करून पहा, मुली आहेत पण बावीस तेवीस वर्षाचा मुलगा झाला तर मुलगा शाळा सोडून इकडे गावामध्ये इकडे तिकडे भनाभना फिरत राहतो. इकडे फिरल, तिकडे याला कट मारल, त्याला काहीतरी म्हणल, भांडण घरी घेऊन येईल. पण बावीस तेवीस वर्षाची मुलगी तुम्ही पंचवीस वर्षाची झाल्यावर लग्न लावून द्या, स्वतःच्या पायावरती जोपर्यंत उभा राहत नाही तोपर्यंत चिकाटीनं अभ्यास करणार. अहो हॉस्टेलला जर पोरगं आणि पोरगी शिकायला टाकले तर पोरगं फक्त बापाच्या पैशावर उड्या मारतं. गाडी घेऊन द्या त्याला, रोज बॅलन्स करून द्या, सगळं करा, पण रिकामे कामं करून ठेवणार. पण चिकाटीनं अभ्यास केलेला एखादा मुलगा ज्याला परिस्थितीची जाणीव आहे, ज्याला आईवडिलांच्या कष्टाची जाणीव आहे, तो मुलगा कधीच रिकामं फिरू शकत नाही, तो कधीच अभ्यास केल्याशिवाय राहू शकत नाही. लग्न तुम्ही म्हणाल ताई लग्न होईना, तुमचं लग्न दहा दिवसात काय दोन दिवसात लग्न होईल, पण सांगतो तेवढं करा. स्वतःच्या पायावरती उभे राहा. याचा अर्थ असा नाही फक्त तुम्हाला नोकरीच असली पाहिजे, तुम्ही फक्त नोकरीच केली पाहिजे, साठ हजार सत्तर हजार एक लाख रुपये पगार असला पाहिजे. तुम्ही तुमचा व्यवसाय करा, तुम्ही तुमचा बिझनेस चालू करा, कधीतरी हॉटेल टाका, कधी कोणतंही काम चालू करा. जोपर्यंत खिशात पैसा आहे, तुमच्या अकाउंटला एक कोटी रुपये आहेत आणि तरी तुम्हाला कोणी पोरगी देईना असं कधी आहे का? आपल्या गावात कोणत्या मायबापाला वाटतं की आपली पोरगी ऊस तोडणाऱ्याला गेली पाहिजे? ऊस तोडणारे आईवडील असतील तरी त्यांना वाटतं आमचा आम्हाला जावाई आमचा नोकरीला असलेला भेटला पाहिजे, काहीतरी तो स्वतःच्या पायावरती उभा असलेला भेटला पाहिजे, कमीत कमी तो पैसे कमवून आमच्या मुलीला आयुष्यभर आनंदाने सांभाळल. हाच विचार करून प्रत्येक आईवडील स्वतःच्या मुलीचं लग्न लावून देतात. मग तुमच्या मुलीचं लग्न श्रीमंत मुलाच्या सोबत पैशावाल्या पोरासोबत व्हावं असं वाटत असेल तर गर गोरगरिबाच्याही मुलीच्या वडिलाला हेच वाटणार आहे ना.
श्रीमंताच्याही वडिलाला हेच वाटणार आहे. आमच्या भागातली घडलेली घटना आहे. ज्या मुलाचे आई वडील ऊसतोडीचं काम करतायत, ऊसतोडीचं काम करत असताना अक्षरशः ऊस तोडण्यासाठी शेतामध्ये पहाटे दोन ते अडीच वाजता ते माणसं गेलेले, आई वडील, आणि त्या मुलानं नेमकाच पेपर दिलेला. त्याच दिवशी त्या मुलाचा पी एस आयला नंबर लागला, रिझल्ट आला, त्या ठिकाणी त्याचा नंबर लागला, तो पी एस आय झाला. ज्या दिवशी मुलगा पी एस आय झाला त्याच्या दोनच दिवसाच्या नंतर आमच्याच भागामध्ये पंचकृषीत सगळ्यात श्रीमंत माणूस एक, तुम्हाला आडनाव नाही सांगत, पण त्या श्रीमंत माणसानं ऊसतोड करणाऱ्या आई वडिलाच्या पोराला फोन केला आणि आठ दिवसात लग्न जमून पंधरा दिवसात लग्न लावून दिलंय. मला सांगायचं काय तुम्हाला, तुमच्याकडे शेती आहे की नाही हे विचारत नाहीत लोक. तुमच्याकडे तुम्ही काय करता, तुम्ही किती हुशार, तुमचं कुळ जाती काही घेणं देणं नाही लोकाला, फक्त तुमच्याकडे पैसा पाहिजे, फक्त तुम्ही श्रीमंत पाहिजे. तुमच्या खिशात पैसा असेल तर नक्कीच पोराचे लग्न होतात पा. पण स्वतःच्या पायावरती स्वतःचं कर्तृत्व केलं पाहिजे. अहो ज्या आईवडिलांनी हाडाचं काडं रक्ताचं पाणी करून, पहा तुम्ही आपल्याच नातेवाईकात एखाद्या श्रीमंत असतील ना, मोठमोठ्या गाड्या घेऊन आपल्या आईवडिलाच्या समोर फिरतात. आपल्या आईवडिलाला वाटत नसेल का आपणही मोठ्या गाडीत फोर व्हीलरमध्ये फिरावं? आईवडिलाला वाटत नसेल का आपणही दोन दोन मजली बिल्डिंग बांधावी? त्यांना वाटत नसेल का आपणही नवीन कपडे रोज घालावेत? पण स्वतःच्या पोटाला चिमटा देऊन जिथे एक भाकर खायची अर्धी भाकर खातात आणि आपल्या कॉलेजसाठी आपल्या शिक्षणासाठी पैसे खर्च करत आहेत. आपल्या आईलाही वाटतं आपल्या मैत्रिणीसारखे गावातले श्रीमंत बायांसारखे नवीन साड्या रोज घालाव्यात, पण ती स्वतः तिच्या मनाचा विचार करत नाही, मन मारते, स्वतःचा आनंद नाही पाहत, पोटाला चिमटा घेते आणि फाटलेली साडी दोन दोन तीन तीन महिने दोन दोन वर्ष ती साडी घालते. का? आपलं मुलगा किंवा आपली मुलगी आनंदात त्याचं शिक्षण झालं पाहिजे.